श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. कार्तिक महिन्यामध्ये करायची आहे आपल्या सर्वांना एक विशेष सेवा. ती विशेष सेवा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आहे. जे स्पर्धा परीक्षा देत असतील किंवा जीवनात कुठलीही परीक्षा असेल ती परीक्षा देताना प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या या कार्तिक महिन्यामध्ये करायची आहे ही एक 28 दिवसांची सेवा. आणि या सेवेमुळे नक्कीच प्रत्येकाला यश हे प्राप्त होणार आहे. आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती हवी असेल किंवा आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती, स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासाबरोबर या सेवेने नक्की यश मिळणार आहे. तर ही सेवा कुठली, ही सेवा किती दिवस करायची, ही सेवा कोणी करायची, त्याचबरोबर या सेवेचं काय महत्त्व आहे त्याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या परीक्षेमध्ये यश प्राप्त करायचं असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, बघा कष्टाबरोबर नशिबाची साथ लागते आणि नशीब हे आपल्याला अध्यात्मच बदलू शकतं. त्यामुळे आपल्याला अध्यात्माच्या जोडीने आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश प्राप्त करायचं आहे. तर कार्तिक महिन्यात विद्यार्थ्यांनी 28 दिवसांची ही सेवा औदुंबराच्या वृक्षाखाली करायची आहे. ही सेवा ज्या विद्यार्थ्यांना आपल्या परीक्षेसाठी यश प्राप्त करायचं आहे त्याच विद्यार्थ्यांनी ही परीक्षा द्यायची आहे. या परीक्षेसाठी त्याचे आई वडील यांनी ती सेवा करायची नाही. ज्याची परीक्षा आहे, ज्याला यश प्राप्त करून घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यानेच ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करत असताना तुम्हाला जर आता मुली देखील ही सेवा करणार आहेत. मुलींना जर मासिक धर्म आला तर ते 4 दिवस स्किप करून पुढची सेवा तुम्ही कंटिन्यू करू शकता. पण ज्या वेळेला सुतक, विटाळ या ज्या गोष्टी येतात त्यावेळेला आपल्याला ही सेवा नव्याने सुरू करावी लागते आणि ही सेवा संकल्पयुक्त आहे. ही सेवा करत असताना आपण आपलं मन एकाग्र ठेवणं खूप गरजेचं आहे आणि केंद्रात तुम्ही ही सेवा करू शकता. औदुंबराच्या वृक्षाखाली तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना आपल्याला विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की आपण जी सेवा करत आहोत त्यामुळे नक्कीच मला यश प्राप्त होणार आहे. पण सेवा करत असताना अभ्यास देखील करायचा आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल की सेवा केली म्हणजे मी यश प्राप्त करणार, असं नाही. कुठलीही गोष्ट असेल त्यावेळेला कष्टाबरोबर आपल्याला नशिबाची साथ हवी असेल तरच अध्यात्म आपल्याला कामी येणार आहे. जर तुम्ही कष्टच करणार नाही तर तुम्हाला अध्यात्म कुठल्याच प्रकारचं यश प्राप्त करून देणार नाही. हे कायम लक्षात ठेवायचं आहे. आणि ही सेवा करत असताना औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्याला ही सेवा तुम्ही सकाळी करू शकता, सायंकाळच्या वेळेला करू शकता तुमच्या पद्धतीने. पण त्यावेळेला दर्भाचं आसन घ्या, जर ते नसेल तर साधं आसन घ्या आणि आसन घेऊन त्या वृक्षाखाली तुम्हाला ते बसायचं आहे. प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जर तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे दिलेलं आहे. तसं माझ्या चॅनलवर मी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा व्हिडिओ देखील टाकणार आहे.
तर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे तुम्हाला 28 वेळा म्हणायचं आहे. 28 वेळा शक्य नसेल तर तुम्ही 5, 7, 21 अशा वेळेला देखील म्हणू शकता. पण बघा, प्रत्येक गोष्ट म्हणजे मिळवण्यासाठी, आपल्याला यश प्राप्त करण्यासाठी त्यासाठी कष्ट करावे लागतात. मग हे थोडे थोडेसे कष्ट आज जर तुम्ही केले, जर तुम्ही 28 दिवसांची ही सेवा आणि एका वेळेला 28 वेळा प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं जर पठण केलं तर नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. महत्त्व तुम्हाला सांगते की प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं काय महत्त्व आहे. प्रज्ञा म्हणजे बुद्धी, विवेक आणि स्मरणशक्ती याच्यामध्ये वाढ होण्यासाठी आपण प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे पठण करणार आहोत. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षार्थींसाठी याचं काय महत्त्व आहे ते सांगते. बुद्धी व स्मरणशक्ती वाढते. बुद्धी व स्मरणशक्ती वाढते. अभ्यासातील विषय स्पष्टपणे लक्षात राहतात. त्याचबरोबर एकाग्रता वाढते. मन विचलित होत नाही. अभ्यासात लक्षही केंद्रित होतं आणि तणाव, भीती कमी होते. मन शांत आणि आत्मविश्वासपूर्ण बनतं. गणपतीची कृपा आपल्यावर जर मिळवायची असेल तर म्हणतो ना, विघ्नहर्त्याला जर आपण आवाहन केलं तर आपल्या मार्गातील अडथळे, गोंधळ आणि विस्मरण दूर होतं. अभ्यासात सातत्य व प्रेरणा येते. परिश्रमाला यशाची जोड मिळते. दररोज तुम्ही हे प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण नक्की करा. मानसिक एकाग्रता आणि सकारात्मकता वाढवणारं आध्यात्मिक हे असं साधन आपल्याला मिळालेलं आहे. हे स्तोत्र केवळ शैक्षणिक बुद्धी नव्हे तर आत्मबुद्धी देखील वाढवते, ज्यामुळे व्यक्ती विवेकशील, शांत आणि सत्य ज्ञानाच्या मार्गावर स्थिर होतो. मन स्थिर होतं, ध्यान सोपं होतं, ज्ञान मिळतं, विवेक आणि आत्मविश्वास वाढतो, अहंकार आणि अज्ञान दूर होतं, आत्मज्ञानाचा मार्ग हा नक्की खुला होतो. आपल्या मनातील, अंतर्मनातील जे अज्ञानरूपी अंधार आहे तो दूर करून आत्मप्रकाश जागृत या स्तोत्रामुळे नक्की होतं. आपण ज्या वेळेला प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणतो, त्याचं पठण करतो, ते संकल्पयुक्त ज्या वेळेला करतो त्यावेळेला एक प्रार्थना म्हणायची आहे. ती कुठली ते सांगते. माझ्या अंतःकरणातील अज्ञान, संभ्रम आणि विस्मरण दूर करून मला तेजस्वी बुद्धी, स्पष्ट विचार आणि लक्ष केंद्रीकरण हे प्रदान करा, असं आपल्याला त्यावेळेला म्हणायचं आहे. तर नक्कीच सर्व विद्यार्थ्यांनी प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण हे 28 दिवसांची ही सेवा नक्की करायची आहे. ही सेवा औदुंबर वृक्षाखाली करा. जर औदुंबर वृक्ष तुम्हाला प्राप्त नसेल होत, कुठे आजूबाजूला तुमच्या नसेल, तर तुम्ही केंद्रात जाऊन देखील करू शकता. जर केंद्रात तुमच्या आजूबाजूला जर केंद्रही जवळ नसेल, तुम्हाला शक्य होत नसेल दूर जाणं, तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून देखील ही सेवा करू शकता. सेवेला महत्त्व आहे. ती कशी, कुठे, केव्हा केली यापेक्षा ती सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वांनी नक्की ही प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची सेवा करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.